जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत नाशिकमधील लासलगाव मार्केटचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज नाशिकमध्ये लासलगावला कांदा आवक 150 नग मोकळ्या कांद्याची आवक आली होती. बाजारभाव मोकळ्या कांद्याला कमीत कमी 2500 रुपये असा बाजारभाव 25 रुपये किलोपर्यंत मोकळ्या कांद्याला पाहायला मिळाला, तर जास्तीत जास्त हे 4720 रुपये प्रति क्विंटलपर्यंत म्हणजे 47 रुपये 20 पैसे असा मोकळ्या कांद्याला जास्तीत जास्त बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव 4550 रुपये 45 रुपये 50 पैसे असा सरासरी बाजारभाव लासलगावमध्ये होता. एकंदरीतच लासलगावमध्ये जुन्या उन्हाळ कांद्याला 47 रुपये 20 पैसे असा उच्चांकी बाजारभाव आजचा पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.